सुप्रभात मित्रांनो. गंमत असते ना आयुष्याचीही. आपण किती ठोकताळे बांधतो, किती स्वप्न विणतो, काही खरंच पूर्ण होतातही आणि काही समुद्राच्या लाटेने येऊन तीरावरचे वाळूचे किल्ले आपल्यात सामावून घ्यावे तशी काही आपली ही अर्धवट राहिलेली स्वप्न विरून जातात. आयुष्यात घटना घडतात आणि विसर पाडूनही जातात. लोक येतात, काही निघून जातात, काही कायमही राहतात. विस्तारलेला गोतावळा आकुंचन पावत जातो मित्रांनो. तर कधी जिथे आपण स्थिरावतो तेथे नवी माणसे, नवी नाती निर्माण करीत जातो. भाषा बदलते, राहणीमान बदलत जाते, जिवलग साथ सोडून कायमचे पैल तीरावर निघून जातात. मागे उरतात त्या केवळ त्यांच्या स्मृती, त्यांचे थोडे थोडके आपल्यात दिसणारे प्रतिबिंब आणि त्यांच्या तसबिरी. माणसं स्थिर राहून सुखी आयुष्य जगू शकतात. जे नेहमीची रहाटगाडगे म्हणतो ना, अगदी तसे. पण ज्यांच्या आयुष्यात रोज नवी आव्हानं येतात, रोज नव्या समस्या येतात, रोज व्याकुळता, अधीरता, हवालदिल होणं येतंय, रोज हवालदिल होणं येतंय ना, त्यांच्या आयुष्यात नव्यानं शिकणं येतं, नव्याने बदलत जाणं येतं, रोज स्वतःला घडवत जाणं येतं. आव्हानं त्यांच्याच नशिबी जास्त असतात मित्रांनो. ज्यांच्यात पुढे जात राहण्याची धमक असते ना, प्रवाही राहाल तर मार्गात खाच खडगे येतीलच, पण गंतव्य स्नान स्थानही नक्की मिळेल. पण थांबून साचून राहिलात तर सडण्याशिवाय पर्यायही नसेल. खरंच. शब्द Nikita Ratnaparkhi, अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.